आ आ येस.
आई.
ब ब हम्म क क
बदक.
कणीदार.
हा ख ख
खमंग.
ग ग
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
तुमचे जे काही एक दोन तीन चार मुद्दे आहेत तो एक आणि आता तत्कालीन एक मॅटर झालेला आहे तो.
जे पेंडिंग आहे दीड वर्षापासून ते सुटलेले नाही. त्याच्यामुळे तुमचा तो अधिकारी जर समोर असेल तरच ती व्यवस्थित चर्चा होणार. मग दुपार
बोला बोला तुम्ही बोला.
ग्राहकांना माझी नम्र विनंती, काय आता तुमचं आमचं काही नातं सन्मान नाही, तुम्ही आमचे सन्मान्य वीज ग्राहक आहे. हे सगळे चालणारे काही स्वप्न बोलण्यात काही समज गैरसमज झाले असतील त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो.
डिपार्टमेंटच्या वतीनं डिपार्टमेंटच्या वतीनं दिली.
आमच्याकडून जर एखादा शब्द दुखावला गेला असेल तर आम्ही दिलगिरी व्यक्त करतो.
तुम्ही डिपार्टमेंटच्या वतीनं दिलगिरी व्यक्त करा.
उद्या आणून देतो, उद्या आणून देतो, उद्या आणून देतो. किती दिवसात करतात सांगा.
दोन महिन्याच्या अंदर तुमचं प्रकरण फायनल करतो.
ते सगळे आताचे विषय तुमचे लिहून घेतले का बघ शिंदे, तुमचे आताचे विषय लिहून घेतले का बघ सगळे? आ, तुम्ही बोललात ते
वाचून घेऊया ना त्यांच्याकडे, त्यांच्याकडे वाचून घेऊया.
माझी सही राहू.
काय
अजूनपर्यंत काही झालेलं नाही.
हो सर, बाजारपेठेचा किती दिवसात
अधिकारात नाही आपण
हे आपली कॉपी आहे का? हे आपली आहे ना?
आणि काय मुद्दे आहेत तुझे नंतर? ते बिलाच्या संदर्भातला एक मुद्दा आहे महत्वाचा.
वीज मीटर बरेच बंद आहेत, त्या बऱ्याच तक्रारी संपूर्ण जिल्ह्यात आहेत आणि त्यांचं मीटर रिडिंग न घेता त्यांना कुठलेतरी ठराविक आकडा लावला जातो आणि मग त्याचं बिल छापून त्याला दिलं जातं. मग त्याला ते रक्कम कमी करण्यासाठी त्यांच्याकडे वैपाठी म्हणजे ते तुमच्या जवळपास लाखभरपेक्षा जास्त असे ग्राहक आहेत संपूर्ण जिल्ह्यामध्ये ज्या लोकांना या बाबतीमध्ये त्रास होतो. त्याचे कंत्राटदार ते बिल देतात, बिलं छापतात आणि मग वाटप करतात त्या बिलाचं. ते जे मिसमॅनेजमेंट आहे ते लवकरात लवकर सुधारणा होणं गरजेचं आहे.
म्हणजे त्याच्यामध्ये सर अजून एक मुद्दा करतो की एखादं बिल भरायचं
त्या मुंज वगैरे आमची फॅमिली आहे, सगळी आमची लोक आहेत. अक्षरशः ते शिवेगाळ करून तुम्हाला सांगत होते. आम्ही अडवलं तिकडे.
नांदगावमध्ये, कणकवली नांदगावमध्ये चार वर्ष झाली कमी दाबाचा पुरवठा होतो. चार त्याच्या नेमके जई बदलून गेले.
हो साहेब, मला अपमान करायला आमच्या अध्यक्षाचा. तुम्ही सांगू शकता का जिल्ह्यामध्ये आमच्या कसल्याच कंप्लेंटी नाहीत किंवा कसल्याच आमच्याकडे तक्रारी आल्या नाहीत, सांगू शकतात का मला? सांगा, सांगा मला तुम्ही. मग तुम्ही त्या हे केलं, निरसन केलं त्या तक्रारीचं.
आणि लोकांची
आम्ही वरती येऊन हा माणूस वरती येऊन एवढा मोठ्या आवाजात बोलतोय तो आमच्याशी.
एवढे लोक आले, सगळे जिल्ह्यातून लोक आले, त्यांच्या समोर अशी वर्तणुकीची भाषा करतो काय तो?
सोनगेवाडी, सोनगेवाडी.
कुठल्या तांदळाचा नाही आहे तो. ज्या भाषेत तो आला बोलायला इकडे आमच्या अध्यक्षांबरोबर.
त्याला
भ्रष्टाचार आम्ही बाहेर काढला ना तर त्याला जीव द्यावा लागेल.
लक्षात ठेवा, त्याला जर वाटत असेल ना तरी पोलीस घ्यायचे आणि आमच्या पुढा फिरून दाखवायचं, दमडं मोडून काढून हातात दिंड काढून भाषा जास्त वापरायला लागला, शानपट्टी करायला लागला, दिंड काढून तुझी कुठं
नाही, अति झालं त्याचं हे. पंधरा दिवसापूर्वी अर्ज तुम्हाला दिलाय, निवेदन दिलंय, सतरा मुद्दे तुम्हाला लिहून दिले, त्याच्यावर तुम्ही स्पष्टीकरण द्यायचं आहे आम्हाला.
आम्हाला विचारतो काय
आमच्या
आता आम्ही दीड वर्षापूर्वी तुमच्याकडे ग्राहक मिळावे त्याचा रिपोर्ट
चार हजार तक्रारी, चार हजार तक्रारी दाखवत व्हिडिओ रेकॉर्डिंग दाखवून दाखवतो तुम्हाला पत्रकार
तुमच्याकडे कुठे आहे का? हो, दाखवा. तसं नाही, तुम्ही जे दीड वर्षापूर्वी जे ऐका, एक मिनिट एक मिनिट मी बोलतो ते ऐका.
नाही, नाही, नाही.
तू बेशिस्त माणूस आहेस. तू बेशिस्त माणूस आहेस. तू बेजबाबदार माणूस आहेस. तू आमच्या अध्यक्षाला सांगतोस, तू आमच्या अध्यक्षाला सांगतोस मोठ्या आवाजात बोलू नकोस. तू बेशिस्त बेजबाबदार माणूस आहेस, अकार्यक्षम. अरे तू चुकीचं बोलतोयस, तू चुकीचं बोलतोयस. तुला काय वाटलं? आम्ही काय झक मारायला बसलोय? तुझा आवाज मोठा नाही, तुझा आवाज खाली पाहिजे.
तुझा आवाज खाली करायचा.
तू कर्मचारी आहेस, तुझ्या लायकीत राहा. तू कर्मचारी आहेस, तू कर्मचारी आहेस, तुझ्या लायकीत राहा. कर्मचारी आहेस तू, कर्मचारी. तू कर्मचारी आहेस, तू कर्मचारी आहेस, तुझ्या लायकीत राहा. दादागिरी करायला लागलास आमच्या अध्यक्षाला. लायकी नाही त्या खुर्चीवर बसायची तुझी. चालता हो इकडनं आता, चालता हो, चल, उभं नाही राहायचं. बोलण्याची ठोक नाही तुझ्याकडे, संस्कार नाही तुझ्यावरती आई वडिलांचे. जा.
आम्ही देत असतो, पण ते किती वेळा, हा आम्ही किती वेळा फॉलोअप घ्यायचा?
पाटील साहेब, म्हणजे हे ते करतीलच एक लोकप्रतिनिधी किंवा ही संघटना म्हणून, पण तुमचं डिपार्टमेंट म्हणून सुद्धा याच्यावर लक्ष राहिलं पाहिजे. लोकांना चांगली सेवा देण्याची हे तुमची जबाबदारी आहे, ते तुम्ही त्याच्यामध्ये त्या याच्यामध्ये द्या. आता आपण जास्त वेळ घेऊया नको. तुम्ही याचं उत्तर जे आहे तुमच्या संबंधित अधिकाऱ्याचे लेखी स्वरूपात द्या.
दिलेले दिलेले आहे.
हा, लेखी स्वरूपात दिले.
आता अजून एवढं मी येऊन बोललो, अजून काय थोडं नंतर घ्या आणि मिटवून टाका.
ठीक आहे साहेब, मी मी एक बोलतो. हा साहेब, पाटील साहेब, मी एक बोलतो.
हा.
माझ्या लक्षात घ्या, मी दोडामार्गचा एक ग्राहक आहे.
हा.
मला एप्रिल आणि मे मध्ये ना आठ हजार आणि बारा हजार असं बावीस हजार रुपये बिल आलं. सरासरी माझी अडीच हजार बिलाची हे आहे. मी रीतसर कंप्लेंट केली कंप्लेंट केली त्याने दुसरा मीटर, तुमचा पॅरलल मीटर लावला, त्याला दोन्ही मीटरमध्ये फरक आला फरक आला त्याने मला तो रिपोर्ट दाखवला वायरमॅनने आणि माझ्या सही पण घेतली. लावताना हे केलं आणि काढताना पण सही घेतली. त्याच्यानंतर मग त्यांनी कुडाळला पाठवला, कुडाळला की मीटर ओके आहे म्हणून सांगितलं. बघा, तुमच्याच कर्मचाऱ्यांनी दोन मीटर लावले, माझा जुना मीटर आणि नवीन मीटर, त्याच्यावर माझी सही आहे, हा विषय आहे. आणि तो मीटर ओके म्हणून येतो, ओके म्हणून येतो. मी म्हटलं मला बाबा हे मीटर नको, त्यामुळे माझी काही मी अर्जच दिला नाही की मला मीटर चेंज करून द्या. आणि त्याने मला मला न सांगता माझा मीटर चेंज केलेला आहे. आणि मग तो आता जर समजा तुमचा त्याच्यात एक गोष्ट होते की एक तर तुमचा मीटर जो टेस्टिंगचा असतो तो तरी फॉल्टी, नाही तर माझा तरी फॉल्टी, बरोबर ना? मग तुम्ही तोच मीटर आहे ना तो सर्व ग्राहकांना आज चार दिवस त्यांच्याकडे त्यांच्याकडे ज्याची कंप्लेंट त्याला ते लावतात. ह्याच्यावर तुम्ही आता काय हे करणार?
अरे बा, मी सरांना जे आता अगोदर सगळं लोकांनी ऐकलं की मी सांगितलं माझं शाखा अभियंत्याचं हे केलं, सर्व प्रोसिजर त्यांनी फॉलो केली.
मी तुम्हाला- हो, बरोबर.
ऐकून घ्या, मी काही खोटं बोलत नाही. म्हणजे आमची कंपनी कामकाज करते.
नाही, अजिबात नाही खोटं
आता तुमचं काय म्हणणं आहे जे फॉल्ट
माणसं मारायची वाट बघतात काय कसं
हो, छोट्या छोट्या गोष्टी करून घ्या ना हो.
आता एक त्याच्यातला त्याच्यातला एक मार्ग सांगतो. जे अथॉरिटी रोडची उंची वाढवते त्या अथॉरिटीचं काम आहे ते हाईट वाढवून घ्यायचे, पैसे भरणं. ते भरते काय अथॉरिटी? मी कामं केले माझ्या भागात.
हो, साहेब, त्याच्यात लोक मेले, लोकांचा काही संबंध नाही ना.
साहेब मला सांगा, साहेब बरोबर आहे तुमचं म्हणणं, बरोबर आहे.
लोकांना त्रास होतो.
एखादी बस जात असेल खालून आणि ते तुमची वायर त्याला टच झाली आणि दुर्घटना झाली, तर जबाबदार कोणाची?
मेंटरन्समध्ये मेंटरन्समध्ये आम्ही टाकू ते काम, पण मी तुम्हाला सांगतो,
तुम्ही त्याच्याशी पत्र व्यवहार करत नाही.
हो, त्याची कशी पद्धत असते, पीडब्ल्यूडीने रोड केला किंवा अ, पंचायत समितीने झेडपीने रोड केला तर त्याचंही काम आहे किंवा आम्ही रोडची हाईट वाढवून राहिलो, याची लाईनची हाईट वाढवायला पाहिजे.
हो, बरोबर. म्हणतात ते बरोबर आहे, पण ते होत नाही ना.
अशा पद्धतीने आम्ही काम केले. त्यांचंही काम आहे.
माणूस मेला तर काय?
हो, पण ते
सर्वे करायला पाहिजे ना त्याचा.
आम्हाला ते- म्हणजे मी तुम्हाला सांगतो, तिथे ऍक्सिडेंट झाला पाहिजे अशी काही आमची अपेक्षा नसते. पाटील साहेब, एखादं जर काम असलं एखादं जर काम असलं मेंटेनन्समध्ये मेंटेनन्समध्ये
नाही नाही
पण साहेब सहा महिने झाले ते.
नाही, आता घ्या तुम्ही मेंटेनन्समध्ये.
चार गुरं गेली बघ.
हा, हल्ली चार गुरं गेली.
चार
हो, इकडे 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 चार गुरं गेली, तिथे वायरचा झोळ किती आहे बघितलं?
हो,
ठीक आहे साहेब.
मॅडम गेलेले.
अंतर कमी खूप झालं.
स्कॅनिंग केलं काय?
पहिल्याच मॅडमांवर कारवाई करू
करून घेतलं.
हो, साहेब, काय- काय केलं? कारवाई काय केलं?
झालं झालं काय साहेब तिथलं?
स्कॅनिंग नाही, गार्डिंग आहे त्याला.
हे टाकला का?
झाले गार्डिंग आणि त्याचं.
ऐका, ऐका तुम्ही. आता परत मॅडमांचा विषय आला. तुमच्या ऑफिसमध्ये ना एक मिटिंग झालेली, पाटील साहेबांनी एक महिन्यात निर- अहवाल देतो म्हणून सांगितलं. एक महिन्यात अहवाल देऊन त्या मॅडमांची बदली होईल म्हणून सांगितलेलं. काय केलं तुम्ही मला सांगा?
पाटील साहेबांच्या हातात नाही, हो, हे साहेबांच्या हातात.
नाही, बदलीचा विषय नाही, अहवाल दिला तरी अहवाल दिला तरी का पाटील साहेबांनी?
पाटील साहेब पाठवला का अहवाल?
आम्हाला परत देणार आहे.
अहवाल अहवाल देऊ शकतो फक्त, आम्ही बदली कोणाचीच करू शकत नाही.
तेव्हा तुम्ही आश्वासन दिलेलं आहे, त्याच्यात अशोक सावंत वगैरे सगळे होते.
आमची बदली आमच्या
बरं, बदली कोण करू शकतो?
आता फाले वारलो ना तेव्हा सुद्धा मॅडमची
खूप आश्वासन मॅडमची चूक होती.
हो, हो साहेब, तो फाले वाढला ना त्याचं तो- मी तुमच्याकडे मा- मागितलं, तुम्ही अजून पण देत नाही.
हो, दिला, ओ, ओ, भोगते साहेब, ओ भोगते साहेब,
तुम्हाला कॉपी दिली होती.
नाही दिली अजून.
ओ भोगते साहेब, तो रिपोर्ट काय करतो ते मॅडमची चुकी म्हणे देताना काय देतं, त्याची चुकी, ते आवड होती आणि तो चिकटान मेलो मला.
चार गुरु
तो अहवाल
वायरीचा धुरळा आहे ना, खाली खाली काय नाही, नाही, कालचा तुमचा इन्स्पेक्टरचा रिपोर्ट आलाय नाही अजून.
कोणाची वायरिंग चढत का?
कालची मी चौकशी केली, त्याच्यात हे आहे, तुमचा इन्स्पेक्टर आहे.
तिकडचा झाला काम, काम झालं त्या वायरचा, ते कशाला नाही झालं? आता काय हो, गुरं मेली तरी ते काम जात नाही कशाला?
पेट्रोल पंप आहे का?
शांत बसा.
त्यांची जी सतरा प्रश्न आहे, तुम्हाला निवेदन दिलं, त्याच्यात तुमचे जे अधिकार आहेत त्या अधिकारात येतो, त्याच्यावर कसा तोडगा काढायचा ते त्यांना सांग.
मी माझ्या अधिकाराखाली नसले बी तर मी वरिष्ठांना लेखी कळवेल, काही प्रॉब्लेम.
ती चांगली गोष्ट सांग नंदन, बोला नंदन. हा, रसिका.
नाही होणार ते, नाही त्याच्यावर काय उत्तर दिलं? आपण आहे ना त्याच्यावर आहे ना रितसर आणि फॉलोअप करण्यासाठी त्यांना आपण पत्र दिलेलं होतं. त्याच्यात पत्र आपण पाठवलं तर ते म्हणाले आम्हाला वरिष्ठ अधिकारी कळवेल, म्हणून मी माझ्या तालुक्याच्या प्रमुख त्यांनाच पाठवलं आणि त्यांचं सांत्वन केलं आणि ते त्यांनी घेतली आणि त्याची रिसीट बुक आपल्याकडे आहे.
म्हणजे तुम्ही जर उपोषण मागे घ्या असं त्यांना कळवलं?
हो हो, ते सग सोळा पॉईंटवर आहे ना आपण उत्तराचं मसुदा करून त्यांना दिलेला होता, तो आहे.
तर याच्यामध्ये आहे.
हो हो, त्याच्यात उत्तर आहे. आता ह्याच्यामध्ये ते म्हणतायत, उदाहरणार्थ फॉर एक्झाम्पल ग्रामीण भागात अं, महावितरणच्या कंटकी वायर परमनंट करण्यासाठी मुदत दहा वर्षावरून पाच वर्ष करा. आता ही मुदत जी आहे सांगली कार्यालयामुळे न्यूनात्मक नाही. हां, हे बोर्ड ऑफ डायरेक्टर म्हणजे त्याचे अधिकार ऊर्जा मंत्री महोदयांना आहे, त्यांच्या अधिकाराचा. आता त्याच्यावर मी यांना काय म्हणतो की बाबा माझ्या अधिकारात काय पण तरी ह्या याच्यावर आजच्या डेटने यांनी जे झालं त्याच्यावर त्यांना वरिष्ठांना कळवतो.
तुम्ही अहवाल पाठवू शकता.
ग्राहक मेळाव्याला आपण दीड वर्षापूर्वी नोव्हेंबरला घेतला, तर ते कधी होणार?
हम्म. नाही, ग्राहक मेळावा आम्ही घेणार नाही, कारण की त्याचे काही लिमिट आहे. कारण की मागच्या वेळेचा अनुभव आहे. त्यांनी काय केलं, सीबीएसई ग्राहक मेळाव्याचे बॅनर्स वगैरे होते, पेपरामध्ये पब्लिश केले आणि आमच्या अधिकाऱ्याला तिथे गेले की माईक द्यायचे, तुम्ही उत्तर करा, म्हणजे जाब जबाबासारखं गोष्ट झाली. आमच्याकडे महावितरणकडे काही तक्रारी असतील ग्राहकांच्या तर त्याच्यासाठी वेगवेगळे प्लॅटफॉर्म्स आहेत, ते प्लॅटफॉर्म त्यांनी वापरावे. फॉर एक्झाम्पल तक्रार रजिस्टर असतं किंवा रितसर कोऱ्या पेपरवर घ्यायची पोच घ्यायची किंवा आपले सरकार आहे किंवा ऑनलाईन पोर्टल आहे, मिस कॉल आहे, कस्टमर केअर पॉईंट आहे, त्या याचा वापर करावा. प्लस त्याच्या व्यतिरिक्त यांनी ही जी जनतेच्या सेवेसाठी जी संघटना स्थापन केली, यांच्याकडे तक्रारी आलेल्या असतील तर त्यांनी आमच्याकडे कंप्लेंट कराव्या. रीतसर त्यांनी पोच घेतली तर त्याच्यावर आम्ही उत्तरं देऊ. अजून मी
पण नाही, पण ग्राहक मेळावे ही कन्सेप्ट काय?
ग्राहक मेळावे असं असतं की आता फॉर एक्झाम्पल मुख्यमंत्री साहेबांनी आपलं हे घेतलं शासनातलाच आहे.
शासन आपलं.
तो त्या पद्धतीचा प्रोग्राम.
मग तो घ्यायचा कोणी असतो? ग्राहकाने घ्यायचा की डिपार्टमेंटने घ्यायचा?
घ्यायचा आता डिपार्टमेंटने किंवा ग्राहकाने असा प्रश्न नसतो. डिपार्टमेंट वगैरे असंच मेळावे घेत नाही. पण यांनी मागच्या दीड वर्षापूर्वी सांगितलं होतं, तर आम्ही प्रयत्न केला की बुवा चला आहे ग्राहकांना सर्व्हिस द्यायची तर आपल्याला पण एक चांगला प्लॅटफॉर्म, तर आम्ही केले. पण त्याच्यामध्ये आम्हाला वाईट अनुभव आले, त्याच्यामुळे आम्हाला त्या मेळाव्यामध्ये पडायचे नाही. आम्ही आमच्या वरिष्ठांची बैठक घेतली, त्यांनी सुद्धा त्यांना क्लिअर सांगितलेलं आहे की आम्ही ग्राहक मेळावे असे घेणार नाही.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.